गंगापूरचे आमदार प्रशांत बंब यांनी निवडणुकीदरम्यान विकास कामे पूर्ण करण्यासंबंधी आश्वासन दिले होते. त्यातली बरीचशी कामे पूर्ण झाली आहेत. सांगवी गावातील सावता महाराज मंदिर सभागृह कामाचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते करण्यात आले.
गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब यांनी ग्रामपंचायत निवडणुकीदरम्यान नागरिकांना विकास कामांसंबंधी जे वचन दिले होते त्यापैकी सांगवी गावातील वॉर्ड क्रमांक एक मधील मारुती मंदिराचे सभागृहाचे तर वॉर्ड क्रमांक सहा येथील समतानगरमध्ये सामाजिक सभागृहाचे कामही पूर्ण केले आहे. त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक पाच मधील डोणगाव रोडवरील मारुती मंदिराच्या सभागृहाचे आणि वॉर्ड क्रमांक एक सांगवी गावातील समता महाराज मंदिरातील सभागृहाच्या कामाचे भूमिपूजन आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते करण्यात आलं.
वार्ड क्रमांक पाचच्या निवडणुकीदरम्यान आमदार साहेबांनी लोकांना जो शब्द दिला होता की मी मारुती मंदिराचा सभा सभामंडप तयार करेल, ते त्या शब्दाला जागरूक राहिले आणि आज पाडव्यानिमित्त त्यांनी त्याचं भूमिपूजन पूजन करून लोकांना त्या शब्दाची त्यांनी जी शब्द पाळला आहे तर त्याबद्दल आमच्या वार्डामध्ये आनंदाचं वातावरण आहे की त्या सभामंडपाद्वारे गोरगरिबांसाठी एक लग्नासाठी एक कार्यालय उपलब्ध झालेलं आहे. त्यानिमित्त सगळे आनंदी आहेत.
माननीय आमदार प्रशांतजी बंब साहेब यांनी वार्ड क्रमांक सहा सांगवी ग्रुप ग्रामपंचायत लासूर स्टेशन येथे आमदार निधीतून पंधरा लाखाचं या भागासाठी मंगल कार्यालयासाठी जो निधी दिलेला आहे, या निधीमुळं होईल का आज ही इमारत तुम्हाला दिसते एवढी भव्य, ही गोरगरिबांच्या लग्नाच्या कमीत कमी पाच ते दहा हजार रुपये खर्च आज या ठिकाणी वाचलेला आहे.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य रश्मी जयस्वाल, भारती पवार, सुनीता गायकवाड, माजी उपसरपंच सुरेश जाधव, सुखदेव पाटील, सुखदेव वाकळे, राजू गायकवाड यांच्यासह ग्रामसेवक आणि नागरिकांची उपस्थिती होती.